हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं, माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं मनापासून परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या तुम्हाला परत एकदा शुभेच्छा. तर हे सकाळपासूनचं रुटीन आहे. कपडे बघू शकताय, काम वगैरे सर्व झाले. रशूचे कपडे भरपूर असे निघले होते, कपडे वाळत घालायचे होते, लादी पुसायची होती. तर इथं साबुदाणा भिजत घातला होता, शेंगदाण्याचं कूट मीठ घातलं, छान असं मिक्स केलं. इथं तेलामध्ये छान अशी मिरची परतून घेतली, त्याच्यामध्ये पातळ कापून बटाटे आणि थोडं मीठ घातलं, बटाटे छान असे परतून घेतले. आणि नंतर ह्याच्यामध्ये मी <clears throat> फराळ साबुदाणा वगैरे घातला आणि छान अशी खिचडी करून घेतली. तर इथं मी खिचडी दाखवायची विसरले, तर सॉरी ताईंनो, खिचडी झालेली दाखवायची विसरले. तर मी तुम्हाला संध्याकाळी मग खिचडी थोडीशी उरली होती त्यावेळेस काढून ठेवली, तर दाखवली खिचडी कशी झाली होती. मस्त असा कलर आला होता. तर हे बघू शकता, आता खिचडी वगैरे माझी झालेली आहे. हा संध्याकाळचा टायमिंग आहे. खिचडी वगैरे काढून ठेवली आणि भांडे वगैरे काढलेले आहे घासायला. ते दुसरे साबुदाणा भिजत घातलेले आहे वड्यांसाठी संध्याकाळसाठी. आणि इथं चाय ठेवलेला आहे. तर इथं संध्याकाळचे वाजलेत 5:45 झाले होते. छान असं चाय वगैरे केला, फ्रेश झाले आणि तयारी वगैरे केली छान अशी आणि दिवाबत्ती केली. दिवाबत्ती केल्याच्या नंतर, कारण की पावसाचं सांगू शकत नाही, त्याच्यामुळं मी रांगोळी सकाळी काढलीच नव्हती. मग नंतर दिवाबत्ती केल्याच्या नंतर असं वाटलं की अजून तर काय पाऊस आलेला नाही आहे, चला छोटीशी छान अशी रांगोळी काढावा, सणसुद्धा आहे तर. मग काढली रांगोळी. सकाळपासून काढायची पण पावसाचं सांगता येत नाही म्हणून काढली नाही. पण मग असं वाटलं नाही काढावं थोडी तरी, आला तर आला पाऊस. मग मी 6 वाजता रांगोळी काढली, तर चाय वगैरे घेतला आहे, चाय वगैरे ओतून ठेवला. मग नंतर पहिली रांगोळी काढली, नंतर मग चाय वगैरे पिले. छोटीशी अशी मस्त छान अशी रांगोळी काढली. पण 6ला रांगोळी काढली आणि 7:30ला पाऊस आला आहे. बघू शकताय 7:30चा टायमिंग आहे. तर इथं भरपूर असा पाऊस आला होता. पहिला हा थोडा बारीकच होता, नंतर मग खूप मोठा पाऊस आला, सर्व रांगोळी मग ओली झाली. हे बघू शकता पाऊस किती जोरात आलेला आहे. आता मी परत एकदा तुम्हाला शूट करून दाखवत आहे. हे 8 सॉरी आहे 7:30च्या नंतरचा टायमिंग आहे, घड्याळ नाही बघितलं मी. पण भरपूर बघा किती पाणी तुंबत आहे. जोरात असा पाऊस पडत होता. रांगोळी पण सर्व माझी ओली झाली. तर ठीक आहे, आता काढली तेवढंच महत्त्वाचं. आणि इथे बघू शकता पाऊस खूप जोरात आला होता. परत एकदा पावसाने सुरुवात केलेली आहे, थांबतो परत आता चालू होत आहे.
तर चला आता किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये आपल्याला आज भरपूर सारा मेनू बनवायचा आहे. ते मी थोडक्यातच दाखवणार आहे, जास्त काही शूट करणार नाही. थोडं थोडं तुम्हाला आज मी शूट करणार. इथं बघू शकता पीठ मळून झाले, बटाटे शिजवून ठेवलेले आहे साबुदाणा वड्यांसाठी आणि इथं भात घातलेला आहे, भात झाला आहे. इथं बघा डाळ आहे तुरीची, तर डाळ कांदा केला होता, मस्त असा डाळ कांदा केला होता, भात झाला आहे. आणि इथं पीठ वगैरे मळून झालेलं आहे. तर इथं मी फरशीची भाजी करणार आहे. फरशीची भाजी छान कापून आणि धुवून घेतली 5-6 पाण्याने आणि पाण्यात मीठ घातले आणि 2 शिट्या करून शिजवून घेणार आहे. नंतर फोडणी करणार आहे. ते बघू शकता चपात्याचं पीठ आणि इथं फरशीची भाजी मस्त अशी झाली. वरतून छान असा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि भाजीची रेसिपी जर बघायची असेल तर मला कमेंट करून सांगा, तुम्हाला नक्की भाजीची रेसिपी सांगेन. आणि मस्त अशी भाजी पण झाली. आणि आता चपात्या वगैरे करून घेते. इथून पुढं तुम्हाला टिफिन वगैरे पॅक केल्याच्या नंतर तुम्हाला साबुदाणा वड्याच्या रेसिपीचा व्हिडिओ पण बघायला भेटेल, तो सुद्धा मी लास्टला ॲड केलेला आहे. चपात्या वगैरे झालेल्या आहे. इथं मी टिफिन पॅक करून घेत आहे. भाजी बघू शकता किती छान अशी भाजी झाली होती. तर इथं आता टिफिन पॅक करून घेते म्हणजे साबुदाणा वडे करायला. आणि भरपूर आज उशीर झाला होता साबुदाणे वडे करायला पण. मग सर्व आवरूनच मी जेवले होते, जेवले पण नाही. आज दिवसभर माझा उपवास मी पकडला नाही, पण दिवसभर माझा पण उपवास झाला, कारण दिवसभर काहीच खाल्लं नाही, साबुदाणा खिचडीच खाल्ली आणि दुपारी आणि संध्याकाळी वडेच खाल्ले मी, वडे आणि दही आणि चटणी. संध्याकाळी पण जेवलं नाही, तर माझ्याकडनं पण आज उपवास झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर हे बघू शकता टिफिन पॅक केली, खाली चपात्या ठेवल्यात, मधी भाजी आणि वरती डाळ आणि इथं भात, भरपूर सारा असा भात दिलेला आहे. आणि इथं आता मी टिफिन पॅक करून ठेवलेली आहे. इथं हिरवी मिरची वाटून घेते आणि बटाटे किसून घेते. भिजलेला छान असा साबुदाणा घातला आहे, त्यात शेंगदाण्याचा कूट घातला आहे, मीठ आणि बटाटे घातले. आणि पहिले मी एकजीव करून घेते, नंतर मिरची टाकणार, नंतर हाताला अजून जास्त तिखट होईल. तर पहिलं सर्व एकजीव करून घेतलं, नंतर ह्याच्यामध्ये मी मिरची वाटलेली घातली. आणि थोडंसं ना घट्टच झालं होतं मिश्रण आहे ना, थोडंसं घट्ट झालं होतं, त्याच्यामुळं मी ना थोडंसं पाण्याचा हात घेऊन हे मळत होते. पाण्याचा हात घेऊन मी इथे मळत होते, बघू शकताय. घट्ट जर झालं मिश्रण तर तुम्ही म्हणता ना ताई पायाने का पकडते, तर आता एका हातामध्ये मोबाईल आहे आणि एका हाताने आपण करू शकत नाही, जास्त मिश्रण आहे तर थोडंसं ताटाला म्हणजे थोडंसं ताट हालत होती, तर थोडंसं हे केलं मी. तर परत मग तर हे बघू शकता मस्त असं एकजीव करून घ्यायचं भाकरीचं पीठ जसं आपण मळतो तसं, म्हणजे जेणेकरून तेलामध्ये वडे फुटत नाही, नाहीतर मग तेलात वडे फुटतात, साबुदाणा अंगावरती उडतात. साबुदाणा पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मस्त असे वडे तयार झाले. आणि मी वडे जास्त काही छोटे नाही केले, मोठेच वडे केले होते, एक लहान वडा झाला होता. आणि बघू शकताय तर मस्त असे तर तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. छान असे वडे लाल रंगावरती भाजून घ्यायचे. तर मीडियम गॅसवरती आपल्याला वडे भाजून घ्यायचे, नाही तर म्हणा बारीक गॅसवर भाजले का तेल खूप जास्त पिणार वडे, खूप तेलकट होणार, खायला पण होणार नाही. आणि फास्टवर तळले तर मग आतून कच्चे राहणार, फक्त वरतून कलर येईल, आतमधून तसेच कच्चे राहणार, मग परत कोण खाणार नाही. त्यापेक्षा मीडियम गॅसवरती वडे तळायचे. खूप छान असे वडे होतात, मस्त असे वडे झाले होते. आणि खोबऱ्याची चटणी पण बनवली होती, फक्त खोबरं, मीठ आणि हिरवी मिरची टाकून. जर तुमच्याकडे चालत असेल कोथिंबीर, कढीपत्ता किंवा जिरे वगैरे, तुम्ही ते सुद्धा घालू शकता. आमच्याकडे फक्त मिरची चालते उपवासाला, मिरची आणि मीठ, तर तेवढंच चालतं आणि खोबरं. तर मग मी जे आमच्याकडे चालतं तशाप्रमाणे चटणी केली होती, खोबरं, हिरवी मिरची आणि मीठ. तर हे बघू शकताय. आणि दही पण छान असं ना, गोड दही खूप छान लागतं वड्यांसोबत साखर टाकून. कोणाला आंबट आवडतं म्हणजे साधं असंच, कोणाला साखर टाकून आवडतं, तर ह्यांना असं साधंच आवडतं. तर आम्हाला दह्यामध्ये साखर टाकून खूप छान आवडतं, असं वड्यांसोबत मस्त लागतं. चटणीपेक्षा वड्यासोबत दही खूप चटणीपेक्षा ना दह्यासोबत वडे खूप छान लागतात. नक्की ट्राय करा. आणि मस्त असे वडे झाले होते आणि फक्त दोनच वडे याच्यामधले ना असे फुटले होते, ते पण अंगावर वगैरे काही उडाले नाही, तर मी लगेच काढून घेतले. ते तयार तर झाले होते, पण दोन वडे ना असे फुटले होते. ते एक वडा तुम्हाला दाखवला, नंतरचा वडा मी दाखवायचं विसरले. एवढ्या वड्यामध्ये दोन वडे फक्त हे झाले होते. तर असं होतं, इथं बघू शकता. बाकीचे वडे पण तयार करून घेते आणि तुम्हाला मी लास्टला टायमिंग पण दाखवला आहे. पूर्ण मी वडे वगैरे बनवून सर्वांना देऊन सर्वजणांनी खाल्ले, जेवले सर्व मुलं पण आणि त्यांनी पण फराळाचं केलं. आणि मी सर्वात लास्टला फराळाचं केलं, जेवले तर नाहीच मी, पण 11:30 वाजले, तुम्हाला टायमिंग पण दाखवलेला आहे. पूर्ण भांडे वगैरे खाली केले स्वयंपाकाचे, किचन वगैरे क्लीन केले, भांडे घासले, पाणी भरलं, कारण आपल्याला उद्यापासून आता सकाळची पण एक टिफिन चालू झालेली आहे. तर मग थोडी जास्त काळजी घ्यायची, भाजी वगैरे सर्व म्हणजे रात्री सर्व करून ठेवावं लागतं. तर हे बघू शकताय, मस्त अशी आपली ताट तयार आहे. या सर्वांनी फराळाचं करायला. आणि हे बघू शकता, एक वाजले किती, 11:30 वाजलेले. इथून पुढं मी आता फराळाचं करणार आहे. आणि चला तर भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत परत एकदा. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी व्हिडिओ टाकेन तर सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. Bye bye. Shri Swami.